हिवरवाडी येथील अखंड हरिनाम सप्ताहाच्या रौप्य महोत्सवाच्या कार्यक्रमाचा लाभ घ्या, असं आवाहन बागडे महाराज यांनी केलंय. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी होत असलेल्या रौप्य महोत्सव सोहळ्याची जय्यत तयारी. गणेशोत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि श्रीमद भागवत कथा आणि ज्ञानयज्ञ सोहळा. गेवराई तालुक्याच्या मौजे हिवरवाडी येथे भगवंताच्या असीम कृपेनं आणि थोर साधुसंतांच्या आशीर्वादानं गेल्या पंचवीस वर्षांपासून होत असलेल्या गणेशोत्सवानिमित्तच्या अखंड हरिनाम सप्ताह आणि श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सुरू होत असून या सप्ताहास पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यामुळं रौप्य महोत्सव मोठ्या थाटामाटात ग्रामस्थांच्या एकोप्यानं होत आहे. भव्य अशा धर्ममंडपाचं कामही अंतिम टप्प्यात आलं असून या रौप्य महोत्सवी सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी नामांकित अशा संत महंतांची उपस्थिती लाभणार असल्यानं भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून रौप्य महोत्सवाची सोहळ्याची शोभा वाढवण्याचं आवाहन भागवताचार्य कार्यक्रमाचे आयोजक कृष्णा महाराज बागडे यांनी सह उत्सव समितीने केलं आहे.
मौजे हिवरवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथे अ, प- आमच्या सांप्रदायिकच्या अ, न- निमित्ताने आमच्या गावी अ, पंचवीसावा सुवर्णमहोत्सवी कार्यक्रम अ, ठेवलेला आहे सप्त्याचा. तर याचा सर्व भाविकांनी, आसपासच्या खेड्यापाड्याच्या लोकांनी, भाविक भक्तांनी अवश्य लाभ घ्यावा ही नम्रतेची विनंती.
भगवंताच्या आस्मिक कृपेने आणि थोर साधुसंतांच्या आशीर्वादाने मौजे हिवरवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणी रौप्य महोत्सवी पंचवीसावा अखंड हरिनाम सप्ताह साजरा होतो आहे आणि त्यानिमित्ताने भव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्रातील नामांकित आणि साधुवृत्तीनं परमार्थ करणाऱ्या कीर्तनकारांची कीर्तनं विशेषतः आयोजित केलेली आहेत. सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि पंचकृषीच्या वतीने या कार्यक्रमाला फार मोठं सौंदर्य लाभावं आणि सकल पंचकृषीमधील भाविकांनी यामध्ये सर्व कार्यक्रमाचा लाभ अवश्य लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती या सर्व कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी सकल समाजाला करत आहे.
अवश्य लाभ घ्यावा.
vedh news प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.